Vengurla चे ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी मंदिरात वर्धापन दिनाचे औचित्य साधून यंदा आगळी वेगळी सजावट करण्यात आली आहे. हापूस आंब्याचा सुगंध दरवळणारी ही भव्य सजावट सध्या भाविकांचे विशेष आकर्षण ठरत आहे. सुमारे दीड हजार हापूस आंब्यांचा वापर करून गाभारा सजवण्यात आला आहे.
सातेरी देवीचं हे पुरातन मंदिर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले शहरात असून सुमारे पाचशे वर्षांची समृद्ध परंपरा लाभलेली आहे. जांभ्या दगडांनी उभारलेले पांडवकालीन वास्तुकलेचे हे देऊळ आजही शताब्द्यांनंतरही आपल्या भव्यतेने आणि भक्तिभावाने भाविकांना आकर्षित करते. वर्धापन दिनाच्या निमित्तानं दोन दिवस विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. मंदिर परिसरात आंब्यासह अननस, सफरचंद, केळी, चिकू यांच्यासारख्या फळांनी केलेली सजावट पर्यटकांचं लक्ष वेधून घेत आहे. देवीच्या ओटीत खण, नारळ आणि सुवासिनींचा उत्साह दिसून येत असून संपूर्ण वातावरण भक्तिमय झालंय. जिल्हाभरातून आणि परराज्यातून आलेले हजारो भाविक या अनोख्या पूजेस साक्षीदार ठरत आहेत.
आज या ठिकाणी Vengurlaची ग्रामदेवता श्रीदेवी सातेरीचा वर्धापन दिन आहे. त्यामुळे आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा जवळजवळ दीड हजार आंब्याची फळं आंब्यांची सजावट केलेली आहे. तसेच बाहेरच्या ठिकाणीसुद्धा मुख्य गर्भ ग गाभाऱ्यामध्ये सुद्धा फळांची स आंब्यांची सजावट केलेली आहे. यासाठी जवळजवळ दीड ते दोन हजार आंब्याची फळं लागली आहेत. इतरसुद्धा फळं आहेत, पण मुख्यत्वे आंब्यांचा राजा हापूस या फळांची सजावट केलेली आहे. सालाबादप्रमाणे इथे हजारो भाविकांनी त्याचा मनोभावे आस्वाद घेतलेला आहे. हा जवळजवळ दोन दिवस उत्सव चालतो आणि या दोन दिवसामध्ये पहिल्या दिवशी कुंकुमार्चन व दुसऱ्या आज सत्यनारायणाची महापूजा व महानैवेद्य होणार आहे. गाजी परब, अध्यक्ष, Vengurla सातेरी देवस्थान.